ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजकीय पक्षांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करा, शिरोळ येथे निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे यांच्या सूचना. जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून या संदर्भात शिरोळ येथे निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे यांनी बैठक घेतली. यावेळी त्यांनी सर्व राजकीय पक्षांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे अशा सूचना दिल्या. पाहूया त्या काय म्हणतात.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज राजकीय पक्ष प्रतिनिधींची या ठिकाणी बैठक घेण्यात आली होती. आदर्श आचारसंहितेचं पालन कशा प्रकारे करावं, त्याचबरोबर सध्या काल सध्या सणांचा कालावधी सुरू आहे, अशा कालावधीमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाकडून आचार आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर नामनिर्देशन पत्राच्या अनुषंगानेही त्यांना सूचना देण्यात आल्या. याशिवाय राजकीय पक्षांना जे काही प्रचाराच्या अनुषंगाने जे काही आचारसंहितेचं पालन करावयाचं आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही धार्मिक भावनांना तेढ जाणार नाही किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या म्हणजे एखाद्या जो काही उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या वैयक्तिकरित्या कोणी टीका करणं या गोष्टी टाळणं किंवा लोकांमध्ये सा सामाजिक धार्मिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं वर्तन भाष्य राजकीय पक्षांकडून होणार नाही याची दक्षता घेण्याचं. त्याचबरोबर ग्रामीण आणि शहरी भाग लगत असल्यामुळे शहरी भागामध्येही कुठला कार्यक्रम आयोजित करून ग्रामीण भागातल्या मतदारांवरती कुठल्याही प्रकारचा प्रभाव पडणार नाही या या सगळ्या बाबींची दक्षता घेण्याचं आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलं. त्याचबरोबर अशा काही बाबींचं जर उल्लंघन राजकीय पक्षांच्या माध्यमातून झाल्याचं आढळून आलं तर त्यांच्यावरती त्वरित आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने काय कायदेशीर कार्यवाही करण्याचंही त्यांना सूचित करण्यात आलेलं आहे.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, शिरोळ.